शपथ आम्हाला घ्यायचा आहे मित्र आणि म्हणून आम्ही जोरानं एकदा नावार दिला पाहिजे असं बाळासाहेबांना तिकडे मोर्चे आहेत आगे आम्ही प्रहारचं बोर्ड लावलं नाही आमच्या पार्टीचं बोर्ड लावलं नाही कारण शेतकरी सगळ्या समाजाचा जातीचा आहे मी बरच बोलत असतोय आणि आज आम्हाला बाळासाहेबांना ऐकायचं आहे चौदा तारखेला भाव मिले काम मिले म्हणजे पंधरा टक्के बाळासाहेब साहेब नांदगावकर साठी वाजवा झाली रागिणी तयार एक रागिणी काफी आहे आणि मराठी चौदा तारीख जर कसा आहे मराठीच्या मुद्द्यावर अशी गोष्ट आहे सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का जर तुमच्याकडे पैसे नाहीत साधारण सात कोटी वीस का दोन लाखाचं आपलं बजेट आहे राज्यावरती कर्ज आता जवळजवळ साडे नऊ कोटीचं होईल साडे नऊ ला हात हजार कोटीचं कर्ज होईल तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला घोषणा नाही करायला पाहिजेत आणि मग दिल्लीत सरकार तुमचं दिल्लीत सरकार तुमचं मग केंद्र सरकार आणायला पैसे आहे साधारण आम्ही आत्ता ह्या वर्षी एकतीस हजार कोटी रुपये आम्ही जी एस टीच्या माध्यमातून दिले इतर राज्यांनी पण दिलेलं नाही पी सारखं राज्य त्यांनी पण फक्त केवळ नऊ हजार कोटी दिलेत आणि आम्ही एकतीस हजार कोटी दिल्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला नको आणि मग मागा द्यायच्याकडे पैसे आणि द्या बाजी कर्जमुक्ती जी काय सात बारा कोरा जो करून त्या दापडतो तुमच्याकडे पैसे नाही तर पैसे आणा कुठूनही पण या शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करा त्याचा सात बारा कोरा करा आणि त्यासाठी अल्टिमेटम द्यायची गरज नाही बच्छुभाऊ ज्याला निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही त्यांच्या सोबत असू मच्छुबाऊच मरापासून अभिनंदन करतो सन्मान्य राजसाहेबाने मी सांगितलं की बच्चूबाऊनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखी काही त्याच्या प्रमुख सत्वा मागण्या आहेत त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा बच्चूबाऊ ज्या दिंडीमध्ये सहभागी हो त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो आणि म्हणून या दिंडीला या पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आमचा बच्चू भाऊ हे ताट लढाऊ पाहण्याचा व्यक्तिमत्व असणार आहे विधानसभेत नेहमी बच्चू आवाज हा उठलेला आहे तुम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि कानांनी ऐकलेला आहे आणि म्हणून असा एक प्रामाणिक माणूस जर अशा प्रकारचा लढा घेऊन जात असेल तर त्या प्रामाणिक माणसाच्या पाठीची खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजेत राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन तो विचार करायला पाहिजेत का आज एवढा पाऊस पाणी चालू आहे तरीसुद्धा सात तारीखपासून पापडला ती त्यांनी पदयात्रा चालू केली तर चौदा त्यांची पदयात्रा त्या आहे आजचा चौथा दिवस त्य आहे आणि म्हणून अशा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या माणसाला आपल्याला पाठिंबा मा द्यायला पाहिजे एवढ्याच भावनेतून मी माझे आमचे सन्मान्य एंबडवार देवा आमचे सगळीच लोकं या ठिकाणी मुद्दाम आहेत आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे मला पूर्ण खात्री आहे की त्यांचा विजय निश्चित होईल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतील कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनीच केलेल्या घोषणा आहेत महाविकास आघाडीच्या सरकारने केलेल्या त्याच वेळेला घोषणा होत्या महायुद्ध सरकार त्यावेळेला केलेल्या घोषणा होत्या आता परत जाहीनामा काढला होता त्यावेळेला पण त्यांनीच घोषणा केलेल्या आहेत आणि म्हणून प्रमुख मागणी जी आहे सात बारा गोरा करावा ती मागणी त्याची तात्काळ मंजूर करणं आवश्यक हो आहे त्याच्या शेतकऱ्यांना दिवसा विजेचा पुरवठा केला पाहिजे दिव्यांगांना आरक्षण त्याला दीड हजार रुपये देतात आता तो चिव बोललेली ते किमान सहा हजार रुपये मिळाले पाहिजेत ही त्यांची मागणी आहे त्यांच्या जा शेतीमालाला जास्तीत जास्तीत जास्त हमी भाव मिळायला पाहिजेत अशा प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या मला वाटतं राज्य सरकारला मान्य करायला काही हरकत नाही आणि ते, ते राज्य सरकार नक्की करे, मान्य करेल याची मला पूर्ण खात्री आहे मच्छी तुमच्या आंदोलनाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो आणि तुमच्यासोबत आम्ही आहोत पाऊस साहेब पण शेतकरी थांबत नाही कारण वेतना तेवढ्या जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे तो शेतकरी आणि मजूर आहे या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे त्याचं मरण थांबलं पाहिजे आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये तर थांबतच नाही आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा खुद बाळासाहेब नांदगावकर ना इथं आले त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो धन्यवाद देतो महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजा म्हणजे महाराष्ट्राची आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल पैसे नाही म्हणता तर शक्तीपीठाने वीस हजार कोटी दिले कसे ते कसे आले तुमच्याकडे कोणं मागितले होते साधा हे कर्ज शेतकऱ्यांचा दाखवा कोणी अधिक लोकांनी स दाखवावं का हा अर्ज शक्तीपीठासाठी दिला होता म्हणून जे मागितलं नाही ते लाडके मा आमच्या डोक्यावर लादून दिली त्याच्यातले अर्धे माफ क अर्ध्यांचा तुम्ही रद्द करून टाकल्या ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं त्याच्यामागचा तुमचा हेतू स्पष्ट झा होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहो ज्या कमिशन नाही मिळता व आमखडे नाही राहते शेतकऱ्यांच्या